हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुका चाटी तो म्हणा लोकाचा बांडगुळ्या. हा, माया नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा, अख्खे राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तो कोण आहे ती? तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पाय चाट्यो नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का हो, म्या तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे आणि काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. हा, तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू? तू तू त्याच्या पाय चाट्यो, थुका चाट्यो, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठ्या ढवळाढवळ करू नको. तुला मागात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाडे आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते आणि लय जातेत. हा, तू मला तसल्या मला म्हणजे माझं डोकं गरम करायला नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एस पीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याचे काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थोका? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरग आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तू. चल ये इकडं.
एक मराठा.
लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. हा, असं काम असतं. तू यासारखे थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीसचे. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकावर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग आहे, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा आहे, परभणीचा.
ह्यो पोलीस भरती ते बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय, याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतोय तो देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोरं तसे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा, तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशा तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याचे? मराठे परवडायचे नाही तुला, कोण लाडे का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे एसीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीसने सरकारनं आम्हाला? प्रमाणपत्र नसणारा आत घेता, भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तू थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तो ह्या तोंडावर मुत म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी तू रे बरंच? तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस संग लग्न कर, इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच उगाच. हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला पन्नास बार सांगितलं, तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता, आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या, सगळ्या ओबीसींच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीचा अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग आटच ठेवू नका ना, विना अट करा ना मोफत शिक्षण. आट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संघ खेटू नको. हा तुला शा शानपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा होय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतेत का? दिसतेत का रे कोणाला? बघत आहेत कधी?
प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आत्ताच्या आता चौथ्यांदा सांगतोय. आता मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाहीत, तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात, तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या. मराठे जर खवळले ना गय करणार नाहीत. चलो.